कुलीगत धोका, बुक्की टेंगुल, brand is brand, sorry sorry, band is band, हे सर्व डायलॉग ज्याला माहीत नसतील असा एकही मराठी तरुण Maharashtra त नसेल. लॉकडाऊनपासून प्रत्येकाच्या मुखात हे डायलॉग आहेतच. हे डायलॉग ज्याचे आहेत त्याला लोक प्रचंड हसतात, ट्रोल करतात, शिव्या देतात. तसं तो कामही हसवायची आणि वेडगळपणाची करतो, पण ज्याला लोक नावं ठेवतात तो जा चक्क मराठी बिग बॉसपर्यंत पोहोचलाय. हो, मी रीलस्टार सूरज चव्हाणबद्दलच बोलतोय. सध्या मराठी बिग बॉसच्या 5व्या सीझनची चर्चा आहे. त्यातच बिग बॉसच्या घरात जाणारे 16 स्पर्धक जाहीर करण्यात आलेत. यात एका स्पर्धकाला पाहून अनेकांनी नाकं मुरडली, तो म्हणजे suraj chavan. या छपरीला का घेतलं, आता तर आम्हाला big boss पाहायचाच नाहीये, अशा प्रकारच्या कमेंट सोशल मीडियावर पाहायला मिळाल्या. पण ज्या सूरज चव्हाणला लोक नावं ठेवत आहेत तो आज लाखो कमावतोय आणि मराठी इंडस्ट्रीतला प्रत्येक सेलिब्रिटी त्याला ओळखतोय. आज रील्स आणि टिकटॉकवर धुमाकूळ घालणाऱ्या या सूरज चव्हाणचा इथपर्यंतचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. suraj chavan हा बारामतीचा, इथल्या मोडवे गावामध्ये त्याचा जन्म झाला. घरी परिस्थिती भयंकर हालाखीची. 8 बहिणी, त्यात हा एकच भाऊ. नंतर 3 बहिणी जग सोडून गेल्या. बाबांना कॅन्सर झाला होता. आधीच आर्थिक परिस्थिती वाईट, त्यात कॅन्सरसारखा भयान आजार. या सर्व गुंतागुंतीत आईने जीव सोडला. दुसरीकडे ज्या दिवशी आई गेली त्याच दिवशी आजीही गेली. सूरज चव्हाणचं अर्ध कुटुंब संपलं. यानंतर बहिणींनी आणि आत्याने त्याचा सांभाळ केला. आधीपासूनच बोबडं बोलणं, त्यामुळे त्याच्या बोलण्याला कॉमेडीचा एक पंच मिळतो. फक्त 8वीपर्यंत शिकला. त्यानंतर मोलमजुरी करायला सुरुवात केली. दररोज मजुरीसाठी जाऊन कुटुंब थोडे पैसे कमावत होतं. याच दरम्यान सोशल मीडियावर टिकटॉकचा ट्रेंड आला होता. याच वेळी बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉकबद्दल सांगितलं. टिकटॉकवर आधीपासून अनेक जण वेडगळ व्हिडिओ बनवतच होते. तसाही काहीसा भाव सूरजचाही होता. लोकांना हसवणं, थट्टा मस्करी करणं, कोणाचीही ॲक्टिंग करणं हे त्याला आवडायचं. त्यामुळे एक दिवस त्याच्या बहिणीने त्याचा असाच एक व्हिडिओ बनवून टिकटॉकवर टाकला. सोशल मीडियावर लोकांना मनोरंजन बघायला जास्त आवडतं, त्यामुळे पहिल्याच व्हिडिओनंतर suraj chavan सोशल मीडियावर बराच गाजला. भन्नाट चाळे करायचे, कोणाचेही डायलॉग मारायचे, अशा प्रकारचे व्हिडिओ तो बनवायला लागला. यानंतर त्याचे स्वतःचे डायलॉग प्रसिद्ध झाले, ते म्हणजे गुलीगत, बुक्की टेंगुळ आणि बँड is band. काही लोकांना त्याचे व्हिडिओ आवडत नव्हते, काही लोक मात्र एन्जॉय करू लागले. बारामतीचा मुलगा या व्हिडिओजमुळे Maharashtra त प्रसिद्ध झाला. लाईक्स, शेअर्स, कमेंट्सचा पाऊस पडू लागला आणि अशा प्रकारे suraj chavan एक ब्रँडच झाला. इतका मोठा ब्रँड की कसलंही उद्घाटन असो तेव्हा चक्क रिबन कापण्यासाठी सूरज चव्हाणला बोलावलं जातं आणि यासाठी तो तब्बल 80,000 रुपये घ्यायचा असा खुलासा त्यांनी बिग बॉसमध्ये केलाय. सध्या 30 ते 50 हजार मिळतात असं सूरजने सांगितलं. पण याच दरम्यान माझी अनेकांनी फसवणूक केल्याचंही तो म्हणाला. tik tok आता भारतातून हद्दपार झालाय, तरी इंस्टाग्राम रील्सच्या माध्यमातून अशा व्हिडिओज बनवल्या जातात, त्यामुळे रील्सवरही त्याने धुमाकूळ घातलाय. व्हिडिओच्या माध्यमातून त्याने इतका पैसा कमावलाय की आता महागडी बाईक विकत घेतली आणि स्वतःचं घर बनवून घेतलं.
घरची परिस्थिती पूर्णपणे सुधारली आहे. नुकतंच त्याला प्रेमासाठी काय पण या वेबसिरीजसाठी सुद्धा विचारणा झाली होती. याशिवाय एक गुलीगत suraj chavan ही यूट्यूब वेबसिरीज सुद्धा त्यांनी केली आहे. याच्या व्यतिरिक्त कारदेवा आणि मुसंडी या मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलंय. आता तर थेट तो मराठी बिग बॉसपर्यंत पोहोचलाय. सूरजने शून्यातून जग निर्माण केलंय. आपण जरी त्याच्या स्वभावाची, त्याच्या व्हिडिओची थट्टा मस्करी करत असलो तरी आज तो महिन्याला लाखो रुपये कमवतोय. आपल्या दिसण्या आणि वागण्याला त्याने कलेची जोड दिली आहे आणि आज अनेक जण त्याच्या व्हिडिओ आनंदाने पाहतात. त्यातही काही जण त्याला ट्रोल करतात, शिव्या देतात, पण या सर्वांनी त्याचं यश झाकवलं जाणार नाही. मनोरंजन क्षेत्रातील अशीच माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.